मी अशफाक तांबोळी आणि आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news. मी सध्या उभा आहे Pandharpur शहरातील चंद्रभागा नदीच्या पात्राच्या तीरावरती. आपण पाहत आहात उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे आणि धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे या भागामध्ये जे काही उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. Pandharpur शहराच्या नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी दाखल झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर खरं म्हणजे या ठिकाणी Pandharpur हे तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी येणारी भाविकांची संख्या देखील मोठी आहे. उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आल्यामुळे सध्या पाहतात की Pandharpurची जी चंद्रभागा नदी आहे त्या नदीने आता रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि या ठिकाणी नदीच्या पात्रामध्ये भीमा नदी ही दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे चंद्रभागेच्या नदीच्या पात्रामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग आलेला आहे. या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जो भीमा नदीच्या तीरावरती असलेले जे दोन्ही तिन्ही पूल आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. जे बंधारे आहेत जुने कोल्हापूर पद्धतीचे जे बंधारे असतील ते बंधारे पाण्यामध्ये गेलेले आहेत. जुना दगडी पूल आहे तो जुना दगडी पूल सुद्धा पाण्यामध्ये गेलेला आहे. Pandharpur नगरपालिकेचा असलेला जुना जो दगडी पूल आहे तो सुद्धा पाण्यामध्ये गेलेला आहे. दुसरीकडे पाहिलं तर उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी गेल्या 2 दिवसापासून सुरू होती आणि ह्या पावसामुळे या ठिकाणी पाहिलं तर भीमा नदीच्या पात्रातून 1,30,000चा क्युसेक आज सकाळी सोडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वीर धरणातून जो काल 45,000चा क्युसेकचा जो विसर्ग होता तो विसर्ग आज कमी करून 15,000 क्युसेकचा कमी करण्यात आला आहे. त्यामुळं उजनी आणि वीर धरणातून जरी मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत असलं तरी उद्या वीर धरणातून कमी करण्यात आलेल्या विसर्गामुळे भीमेच्या पूर ओसरण्यास मदत होणार आहे. त्यामुळे सध्या पंढरपूरकरांना यातून दिलासा मिळत आहे. मात्र भाविकांनी नदीच्या पात्रामध्ये उतरू नये, या ठिकाणी आंघोळी करता येऊ नये असे आवाहन नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्या वतीने करण्यात येत आहे. तरी देखील भाविकांनी सतर्कता बाळगावी असे देखील या ठिकाणी बोलले जाते. Bureau report, Rokhthok news, Pandharpur.
Pandharpur नगर परिषदेतर्फे व अग्निशमन दलातर्फे नागरिकांना व भाविकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की उजनी व वीर धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत आहे, तरी कोणी भाविक भक्तांनी व नागरिकांनी खोल पाण्यामध्ये उतरण्याचा व खोल पाण्यामध्ये पोहण्याचा प्रयत्न करू नये. नागरिकांनी सतर्क राहावे, प्रशासनाने सहकार्य करावे. पूर जास्त असल्यामुळे नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे. पाण्यात.